नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांसाठी एक आता सूचना आहे की मित्रांनो, तुमची जे काही आता कापूस सोयाबीन अनुदानासाठी eKYC करण्यासाठी तुम्ही धावपळ करत असाल तर तुमच्यासाठी ही सूचना आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे की कोण्या शेतकऱ्याला KYC करायची आहे आणि कोण्या शेतकऱ्याला KYC करायची नाही. की तुम्हाला जर eKYC करण्यासाठी तुम्ही धावपळ करत असाल तर काही आवश्यकता नाही. हे व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल तुम्हाला KYC करायची की न करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, जे काही नवीन अपडेट आहे हे आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन पाहूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन कृषी विभाग जे काय आता शेतकरी सोयाबीन व कापूस अनुदानासाठी eKYC करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. ही नेमक्या सूचना काय काय आहेत ते पुढे पाहूया आपण. तर मित्रांनो, जे काही पहिल्या नंबरमध्ये जे काही सूचना या ठिकाणी दिलेली आहे तर तुम्ही पाहू शकता, जे शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजना मध्ये नोंदणी केलेली आहे त्यांना या योजनेमध्ये eKYC करण्याची आवश्यकता नाही, त्यांना डायरेक्ट लाभ हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये तुम्ही जर eKYC केलेली असेल तर तुम्हाला सोयाबीन व कापूस अनुदान eKYC करायची काही आवश्यकता नाही, डायरेक्ट हा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. तर मित्रांनो, 2 नंबरमध्ये तुम्हाला असं दाखवलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता, फक्त कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीतील शेतकऱ्यांनाच eKYC करावी लागेल, त्याशिवाय त्यांना लाभ हा दिला जाणार नाही. तर मित्रांनो, 2 नंबरची अट या ठिकाणी अशी सांगत आहे, जर जे काही कृषी विभागाने आता ही यादी जाहीर केलेली आहे, अशा या यादीमध्ये ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्याच शेतकऱ्यांनी eKYC करायची आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर मित्रांनो, तुम्हाला हे सोयाबीन व कापूस अनुदान मिळणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी फार महत्त्वाची सूचना ही शासनाने दिलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या योजनेच्या अनुषंगाने बऱ्याच फसव्या लिंक पाठविल्या जाऊ शकतात, त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या आधार क्रमांक आणि OTP हा कोणालाही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करायचा नाही, याबाबतची शेतकऱ्यांना सूचना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याबाबतची काळजीही शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. जे काही तुम्हाला आता फसव्या लिंक, आता भरपूर जे काही फसवेगिरी माणसं असतात, ही माणसं आपल्याला फसवू शकतात. हे आपल्याला कोणत्याही मोबाईलवर जर OTP आला तर आपल्या कोणालाही शेअर OTP करायचा नाही. तर मित्रांनो, ही आहे जे काही सोयाबीन व कापूस अनुदान eKYC करण्यासाठीची महत्त्वाची सूचना दिलेल्या आहेत. जर तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये जर तुम्ही eKYC केली असेल तर तुम्हाला eKYC आता करायची काही गरज नाही. फक्त ज्या लोकांचे नाव यादीमध्ये आलेले आहेत एवढ्याच लोकांनी हे eKYC करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.